रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीचा तिढा कायम. काँग्रेसचे नेते पुन्हा गेले दिल्लीला, हायकमांडला भेटणार. सांगली लोकसभा निवडणुकीचा तिढा सध्या कायम आहे. काँग्रेसचे नेते पुन्हा दिल्लीला गेले आहेत. यामध्ये डॉक्टर विश्वजित कदम, उमेदवार विशाल पाटील व पृथ्वीराज पाटील यांनी कालच दिल्लीला हायकमांडला भेटण्यासाठी रवाना झालेले आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत आज सकाळपासून वेगवान घडामोडी घडण्याची शक्यता आहे. खासदार संजय राऊत हे सध्या सांगलीमध्ये ठाण म्हणून आहेत. त्यांनी कालच कवठेमहांकाळ येथे माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्याशी तासभर चर्चा केली. त्यानंतर रात्री 10:30 ते 10:45 वाजता जत तालुक्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांच्याशी त्यांनी चर्चा केली व एकंदरीत परिस्थिती पाहता गेले 2 ते 3 दिवस शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे सांगलीमध्ये तळ ठोकून आहेत. त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला, सांगलीत मैत्रीपूर्ण लढत होणार नाही, सोबत न आल्यास काँग्रेसशिवाय लढू असा इशारा संजय राऊत यांनी दिल्यामुळे काँग्रेसचे नेते हतबल झालेले आहेत. त्यामुळे येत्या 2 दिवसात अंतिम निर्णय होण्याची शक्यता या ठिकाणी दिसते. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता सध्या सांगली जिल्ह्यामध्ये भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचासुद्धा जोरदार प्रचार दिसत नाही. अनेक तालुक्यामध्ये सध्या भाजपमध्ये सुद्धा शांततामय वातावरण आहे. मात्र काँग्रेसची उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. अनेक जण विचारतात, विशाल पाटील यांच्या उमेदवारीचे काय झाले? त्यामुळे येत्या 2 दिवसात हा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इकडे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सांगलीच्या निर्णयाशिवाय प्रचारात सहभाग होणार नाही असा इशारा दिला आहे. भाजप पुरस्कृत महायुतीचा पराभव करण्यासाठी आपण राजकीय गणित मांडत आहोत. अशावेळी ज्या पक्षाची सर्वाधिक शक्ती असेल त्यांना लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळाली पाहिजे, असा दावा आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केला आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता येत्या 2 दिवसामध्ये काय होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.